कधीकधी ना हजारो वर्षांपूर्वीच्या कथांमधनं आजच्या नात्यांमधल्या समस्यांची उत्तरं अगदी सहज सापडतात. आज आपण पुतभट्ट जातक नावाच्या एका कथेच्या मदतीने प्रेमातील एका खूप महत्त्वाच्या पैलूवर नजर टाकणार आहोत. चला तर मग ही गोष्ट आपल्याला काय सांगते ते पाहूया. आपल्याला नेहमी वाटतं की कोणत्याही नात्याचा पाया हा प्रेम आणि आदर असतो. पण जरा विचार करा, जेव्हा प्रेम फक्त एकाच बाजूने दिलं जातं आणि समोरून केवळ अनादर मिळतो, तेव्हा त्या नात्याचं काय होत असेल? याच प्रश्नाभोवती आपली आजची कथा फिरते. तर कथेची सुरुवात होते एका अगदी साध्या घटनेने, एक प्रवास आणि एक जेवण. पण कधीकधी अशा छोट्या वाटणाऱ्या घटनांमधूनच नात्यांमधल्या मोठ्या समस्यांची मुळं दिसू लागतात. गोष्ट अशी आहे की एक जमीनदार आणि त्याची पत्नी कुठेतरी प्रवास करत असतात. रस्त्यात त्यांना एक व्यक्ती भेटते आणि वाटून खाण्यासाठी अन्नाचं भांडं देते. पण नवरा तो एक युक्ती करतो. तो धोक्याचं कारण सांगून पत्नीला पुढे पाठवतो आणि एकट्यानेच सगळं अन्न खाऊन टाकतो. आणि जेव्हा तो तिला ते रिकामं भांडं दाखवतो, तेव्हा तिला त्याचं खोटं लगेच कळतं. याच क्षणापासून त्यांच्या नात्यात तणावाची एक ठिणगी पडते. पुढे प्रवास करत असताना ते दोघे जेतवन विहारात पाणी पिण्यासाठी थांबतात आणि तिथे त्यांची भेट होते साक्षात Buddha आंशी. हा कथेतील एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट आहे, कारण इथेच त्यांच्या समस्येवर एक वेगळा प्रकाश पडणार असतो. Buddha त्या स्त्रीच्या चेहऱ्यावरची नाराजी लगेच ओळखतात आणि विचारतात, तुझा पती तुझ्याशी प्रेमाने वागतो का? तेव्हा ती खूप दुःखाने उत्तर देते, माझं त्यांच्यावर प्रेम आहे, पण त्यांचं माझ्यावर नाही. तिचे हे शब्द त्या नात्यातील सगळा असमतोल एका क्षणात समोर आणतात. त्या स्त्रीची व्यथा ऐकून Buddha तिला म्हणतात की, अगं, तुझ्या पतीमध्ये हा दोष काही आजचा नाही, तो पूर्वीपासूनच आहे. आणि मग ते तिला एक खूप जुनी गोष्ट सांगतात. ही गोष्ट आहे एका राजा आणि राणीची, ज्यांची समस्या अगदी त्या जमीनदार आणि त्याच्या पत्नीसारखीच असते. बघा, दोन्ही कथांमध्ये किती विलक्षण साम्य आहे. एका कथेत जमीनदार आपल्या पत्नीला अन्नातला वाटा देत नाही, तर दुसऱ्या कथेत एक राजकुमारही अगदी तेच करतो. यातून हेच दिसतं की ही समस्या किती सार्वत्रिक आहे, मग तो सामान्य माणूस असो किंवा राजकुमार. प्रवासात घडलेली ती एक छोटीशी स्वार्थी कृती पुढे जाऊन एका मोठ्या सवयीचं रूप घेते. राजकुमार राजा बनल्यावरही आपल्या पत्नीकडे म्हणजे राणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. तो तिला कोणताही मान सन्मान देत नाही. नात्यातील अनादर आता राजदरबारापर्यंत पोहोचला होता. आणि इथे कथेत एंट्री होते एका शहाण्या सल्लागाराची, म्हणजेच बोधिसत्वांची. त्यांच्या नजरेतून राजाराणीच्या नात्यातील हा दुरावा सुटत नाही आणि मग ते ठरवतात की हे नातं पुन्हा मार्गावर आणायलाच हवं.
बोधिसत्व काही घाई गडबड करत नाहीत. ते एकदम हुशारीने एक प्लॅन आखतात. सगळ्यात आधी ते शांतपणे राणीची बाजू ऐकून घेतात. मग ते तिला राजासमोर सत्य बोलण्याचं धैर्य देतात आणि योग्य वेळ साधून ते राजाच्या उपस्थितीतच राणीला तोच प्रश्न विचारतात. यातून ते न्यायासाठी एक भक्कम पाया तयार करतात. आणि मग येतो कथेचा तो क्षण, जिथे बोधिसत्व राजाला थेट त्याच्या वागणुकीबद्दल जाब विचारतात. ते त्याला नात्यांमधल्या एका मूलभूत तत्वाची, एका बेसिक रूलची आठवण करून देतात. शिकवण अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. बोधिसत्व सांगतात की नात्यांमध्ये देवाणघेवाण महत्वाची असते. सन्मानाला सन्मानाने आणि प्रेमाला प्रेमानेच उत्तर मिळायला हवं. जो तुमच्यासाठी चांगलं करतो त्याची कदर केलीच पाहिजे. आणि मग ते कठोर पण तितकंच खरं सत्य सांगतात. जर एखादी व्यक्ती तुमची कदर करत नसेल, सतत दुर्लक्ष करत असेल, तर तिथेच थांबून स्वतःला त्रास करून घेण्यात काहीच अर्थ नाही. ज्या नात्यात प्रेमच उरलं नाही, तिथे सांत्वनाची अपेक्षा करणं व्यर्थ आहे. आणि हे रूपक तर अप्रतिम आहे. निसर्गाचा नियमच आहे. जिथे पोषण मिळत नाही तिथून निघून जाणं स्वाभाविक आहे. पक्षी जसे फळं संपलेल्या झाडावर थांबत नाहीत, तसंच ज्या नात्यात प्रेम आणि आदर संपला आहे तिथे थांबण्यात काहीच अर्थ उरत नाही. बोधिसत्वांच्या या शिकवणीचा राजावर खूप खोलवर परिणाम होतो. त्याला आपली चूक कळते आणि त्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलतो. तो आपल्या राणीला तिचा योग्य तो मान सन्मान देऊ लागतो आणि त्यानंतर ते दोघेही आनंदाने आणि सामंजस्याने एकत्र राहतात. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. Buddha जे जमीनदार आणि त्याच्या पत्नीलाही कथा सांगत असतात, ते शेवटी एक असा खुलासा करतात ज्यामुळे कथेचे सर्व धागेदोरे एकदम एकत्र जुळून येतात. Buddha सांगतात की त्या जुन्या कथेतील राजा आणि राणी दुसरे तिसरे कोणी नसून हा जमीनदार आणि त्याची पत्नी होते आणि तो शहाणा सल्लागार तो मी स्वतः होतो. या एका वाक्याने ते त्या जमीनदाराला त्याच्या पूर्वीच्या जन्मातील चुकीची आठवण करून देतात आणि त्याला योग्य मार्गावर आणतात. तर मग या संपूर्ण कथेतनं आपण काय शिकतो? ही कथा आपल्याला हेच सांगते की प्रेम ही एकतर्फी भावना असू शकत नाही. त्याला परस्पर आदराची आणि सन्मानाची जोड असणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या नात्यात ही देवाणघेवाण थांबते ते नातं निर्जीव होतं. हा धडा तेव्हा जेवढा महत्वाचा होता तेवढाच तो आजही आहे, नाही का?